नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, अनेक भक्त स्वामी समर्थ महाराजांची काही ना काही सेवा करत असतात. प्रत्येकाला वाटतं की माझ्या संकटात, माझ्या दुःखात, माझ्या सुखात स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी न सांगता माझ्या पाठीशी उभे असतात. मग आपण सुद्धा काहीतरी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी. अनेक जण काही ना काही सेवा करत असतात. मग असंच अनेक भक्त न चुकता अनेक भक्तांना स्वामी समर्थ महाराजांचे जे अकरा गुरुवार आहे त्याचं व्रत महिला, पुरुष, घरातील वडील, आई सर्वजण करत असतात आणि अनेक भक्तांना त्याचा अतिशय चांगला आणि अतिशय त्यांना जी मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण झाली आहे. मग स्वामी समर्थ महाराजांचे जे अकरा गुरुवार आहे ते कधीपासून सुरुवात करावी, त्याचा संकल्प कसा करावा, त्याची पूजा मांडणी कशी करावी, जर एकादशी आली किंवा अमावस्या आली किंवा चतुर्थी आली तर मग याचं उद्यापन करावं का, जे गुरुवार आहे ते पूर्ण अकरा करावे का, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ महाराज यांची अनेक भक्त अगदी मनोभावे सेवा करत असतात. कुणी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात, मठात, कुणी गाणगापूरला तर कुणी अक्कलकोटला सुद्धा जाऊन दर्शन घेत असतात. महाराज सुद्धा तुम्ही जीही सेवा केली त्याचं फळ महाराज कधी स्वतःजवळ ठेवत नाही. त्याची काही ना काही काही ना काही जीही तुम्ही सेवा केली त्याचं फळ महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात जेव्हा योग्य वेळ येते त्यावेळेस देव देत असतात. मग अनेक भक्त न चुकता काही ना काही सेवा करतात. मग स्वामी समर्थ महाराजांचे जे अकरा गुरुवार आहे ते अकरा जर गुरुवार आपण केले तर आपल्या घरात सुख शांती समृद्धी तर येते, पण आपण न चुकता या अकरा गुरुवारी न चुकता स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं एक मांडी बसून पारायण करतो. म्हणजे आपली इच्छा नाही पण तरी जे महाराज आहे ते आपल्याकडून सेवा करून घेतात आणि त्याचं फळ सुद्धा आपल्याला भेटत असतं. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. एखादी इच्छा असेल पतीची प्रगतीसाठी, मुलांच्या नोकरीसाठी, मुलीचं मुलाचं लग्नासाठी किंवा आपली आणखी अनेक इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी अनेक भक्त न चुकता हे स्वामी समर्थ महाराजांचं जे अकरा गुरुवारचं व्रत आहे ते करत असतात. अनेक महिला सुद्धा करतात, असं काही नाही. हे व्रत महिला, पुरुष, मुलगा, मुलगी, आई, वडील कुणीही करू शकतं, याला असे काही नियम नाही. मग आता स्वामी समर्थ महाराजांचं जे अकरा गुरुवारचं व्रत आहे ते कसं करावं, तर ज्या दिवशी तुम्ही हे गुरुवारचं व्रत करणार आहात, आता सर्वप्रथम जे गुरुवारचं व्रत आहे ते मग मार्गशीर्ष महिन्यात सुरू करावं का, श्रावण महिन्यात सुरू करावं का? तर बघा, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात, मग त्यावेळेस काळ किंवा वेळ कशाला बघायची, ती कोणत्याही गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांचं जे व्रत आहे ते सुरू करू शकतात. मग आता लगेच पोथी घ्यायची आणि वाचायला सुरुवात करायची का? नाही, ही चूक करायची नाही. तुम्ही जे अकरा गुरुवार करणार आहात ते अकरा गुरुवार करताना तुम्हाला छोटीशी मांडणी आहे ती करायची आहे. आता आधीच सांगते की तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे जे गुरुवार आहे ते करायचे आहे. मग तुमच्याकडे मूर्ती असणं पण तुमच्याकडे अगदी छोटा मोठा लहान कसाही असेल तर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असणं आवश्यक आहे. आता तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची पूजा करतात, अगदी गुरुवार करणार आहात, मग तुम्हाला तुमच्याकडे जी पोथी आहे ती असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर स्वामी समर्थ महाराजांचा जो फोटो आहे छोटा मोठा कसाही चालेल तो फोटो तुम्हाला घरी आणायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकत आणू शकता. त्यानंतर फोटो आणल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची गुरुवारची पूजा आहे ती मांडायची आहे. आता मांडायचं शक्य असेल, वेळ असेल तर मांडा, नसेल तर काही तुम्हाला फोर्स नाही, तुमची इच्छा. पण जर मांडलं तर आपण सुशोभित करतो, तिथे फुलं अर्पण करतो, दिवा लावतो, धूप लावतो, नैवेद्य करतो, त्यासोबत आरती करतो. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होतात, आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं आणि आपल्याला देखील वाटतं की आज आपण काहीतरी उपवास किंवा काहीतरी सेवा केली आहे. त्यासाठी शक्य असेल तर पूजा मांडणी करा, फोर्स नाही, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. आता माझ्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो देखील आहे आणि मूर्ती देखील आहे, त्यामुळे मी फोटो सुद्धा मांडणार आहे आणि मूर्ती देखील मांडणार आहे. आता मी महाराजांचा जो अभिषेक आहे, माझ्याकडे मूर्ती आहे त्यामुळे महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करून स्वामी समर्थ महाराजांचा जो अभिषेक आहे तो पूर्ण करून घेणार आहे. त्यासोबत वेळ असेल तर तुम्ही पवमान सूक्त, त्यासोबत श्री सूक्त, पुरुष सूक्त म्हणू शकतात. त्यासोबत न चुकता आपण अथर्व शीर्ष सुद्धा म्हणू शकतात. वेळ असेल तर अवश्य या सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पूजा मांडणी करायची आहे. मग पूजा मांडणी कशी करायची तर बघा मंडळी, आपण आपल्या ज्या ठिकाणी ती पूजा मांडणी करायची आहे तिथली स्वच्छ जागा प्रथम पुसून घ्यायची आहे. त्या पाटाखाली किंवा चौरंगाखाली आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला एक लाल रंगाचा जो कपडा आहे तो ठेवायचा आहे. पिवळा असेल ठेवा, लाल असेल ठेवा, काळा निळा ठेवू नका. त्यानंतर आपल्या जी लाल कलरचं वस्त्र आहे ते ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही ही जी सेवा करत आहात ह्या सेवेसाठी संकल्प करायचा आहे. पण संकल्प कसा करायचा ते देखील सांगते. मग आपल्याला सर्वप्रथम आपल्याला आदल्या दिवशी किंवा सकाळी वेळ असेल तरी आपल्या आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र मठ असणार आहे. मग त्या मठात जायचं आहे. मग मठात जाताना तुम्हाला एक नारळ आणि थोडीशी खडीसाखर आणि दोन अगरबत्ती न्यायची आहे आणि त्या महाराजांना तिथं नेऊन अर्पण करायचे आहे किंवा केंद्रात ठेवायचे आहे आणि महाराजांना सांगायचं आहे मी तुमची सेवा करत आहे, त्या सेवेत काही विघ्न येऊ देऊ नका आणि ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं सांगून तुमची जी इच्छा आहे ती सुद्धा सांगायची आहे. महाराजांना मुजरा करायचा आहे आणि घरी यायचं आहे. आता प्रत्येकाला वाटतं की आपण खडीसाखर, नारळ आणि ते अगरबत्ती जी आहे ते केंद्रात नेऊन ठेवलं, मग आपण संकल्प केला का? नाही, हे चूक आहे. आपण संकल्प केला नाही. आपण फक्त महाराजांना सांगितलं की मी ही ही सेवा आहे ती करत आहे, त्या सेवेमध्ये अडचणी येऊ देऊ नका, ती सेवा माझ्याकडून पूर्ण पार करून घ्या, यासाठी आपण ती खडीसाखर ते महाराजांना अर्पण केली आहे. घरी यायचं आहे. त्यानंतर पूजेची मांडणी आपल्याला जी आहे ती खाली सुंदर रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो ठेवायचा आहे, मी ठेवला आहे. त्यानंतर जी मूर्ती आहे त्या मूर्तीला अभिषेक केला आहे. तुमच्याकडे दोन नागवेलीचे पानं घ्यायचे आहे, एक वाटी, सुपारी, खारी, खोबरं, बदाम, ते ठेवायचं आहे. त्यानंतर माळ आहे ती माळ ठेवायची आहे. स्वामी चरित्र सारामृताची जी पोथी आहे ती थोडीशी पोथीला गंध लावायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला गंध लावायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एखादं फळ असेल ते फळ ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून तुमच्याकडे काही मिठाई असेल किंवा शिरा वगैरे केला असेल तोही चालेल, ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पूजा मांडणी केली, तुमच्याकडे हार असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना तो हार घालू शकता, नसेल तर ठीक आहे. फुलं असतील तर फुलं महाराजांना अर्पण करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक शुद्ध गाईचा तूप आहे त्याचा दिवा लावायचा आहे. पण आता तुमची परिस्थिती नसेल, जोही तूप असेल ते चालेल. आणि एक जो आपण जोपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणार आहोत म्हणजे एकवीस अध्याय पठण करणार आहोत तोपर्यंत शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तुमच्याकडे जेही तूप आहे त्याचा दिवा आणि त्यासोबत आपण जी तेलाचा दिवा आहे तो सुद्धा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे. म्हणजे याने काय घर प्रसन्न राहतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आपण जोही सेवा करतो आहे याचं फळ सुद्धा आपल्याला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन प्रसन्न राहतं. आपलं मन जर प्रसन्न असेल तर आपण काहीही करू शकतो. त्यामुळे या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, पूजा मांडणी झाल्यानंतर आता आपल्याला तामण घ्यायचं आहे. तामण घेतल्यानंतर आपल्या उजव्या हातात दोन पळी पाणी घ्यायचं आहे. दोन पळी पाणी घेतल्यानंतर त्यात एक फूल टाकायचं आहे, अक्षता टाकायची आहे आणि हळदी कुंकू टाकायचं आहे आणि पुढील संकल्प म्हणायचा आहे. आता संकल्प माझ्यासोबत म्हणू शकतात, शक्य नसेल तर मी तुम्हाला मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्तो फल प्राप्त्यर्थम मम सकल कुटुंबियानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्यभि वृद्धार्थम पुत्र पौत्र संततिवृद्धी अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकालम संरक्षणार्थ अधिद्यातीम सकल ग्रहपीडा शांतार्थम एवं सकल कामना सिद्धद्वारा धर्मार्थम मोक्षफल प्राप्त्यर्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजनम एवं नंतर तुम्हाला तुमच्या हातातलं जे पाणी आहे ते सोडून द्यायचं आहे तामणामध्ये आणि त्यानंतर तुम्हाला दोन पळ्या हातात पाणी घेऊन परत सोडून द्यायचं आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल अतिशय उत्तम, नसेल तर सुपारी घ्यायची आहे, तामणात ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते तामणात ठेवून ते आपलं जे तामणातलं पाणी आहे ते टाकून द्यायचं आहे. परत तामणामध्ये सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीवर किंवा गणपती बाप्पावर तुम्हाला परत जी आपली अश्विनी आहे किंवा पळी आहे त्या पळीने अभिषेक करायचा आहे. तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा जप केल्यानंतर जी सुपारी आहे ती आपल्याला तामणातली काढायची आहे आणि आपल्या चौरंगावर ठेवायची आहे. थोडीशी खाली तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर जी आपली सुपारी आहे तिला स्थापित करायचं आहे, तिला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायची आहे, दुर्वा असेल दुर्वा अर्पण करायची आहे, लाल रंगाचं फूल असेल ते अर्पण करायचं आहे, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर धूप दीप अक्षदा अर्पण करायचे आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तुपाचा दिवा असेल तो ओवाळायचा आहे. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपतीला नमस्कार करायचा आहे. आपली जी घंटा आहे ती व्हायची आहे. त्यानंतर घंटेला हळद कुंकू गंध अक्षदा अर्पण करायची आहे. शंखाला सुद्धा आपल्याला घन गंध फूल अक्षदा अर्पण करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला सुद्धा अर्पण करायचे आहे. फोटोला सुद्धा आपल्याला गंध लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपली जी पोथी आहे त्या पोथीला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता पोथीला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला पोथीला सुरुवात केल्यानंतर महाराजांचा आधी न चुकता तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ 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 या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर जी आपली स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे त्या पोथीला सुरुवात करायची आहे. मग त्यानंतर पोथी वाचताना जो मोबाईल आहे तो शेजारी ठेवू नका, असेल तर सायलेंट करा. पोथी वाचताना मोठ्याने वाचू नका, स्वतःला आवाज येईल इतक्याच आवाजात वाचा. पोथी वाचताना हलू डुलू नका. सगळ्यात महत्त्वाचं, कुणाशी बोलू नका, कुणाला मोठ्याने ओरडू नका. त्यासोबतच तुम्हाला पोथी वाचताना अगदी शांततेत मनचित्त ठेवून व्यवस्थित वाचायची आहे, एकाग्रतेने वाच एकाग्रतेने वाचायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पोथी वाचल्यानंतर आपली पोथी पूर्ण झाल्यानंतर आता तुम्ही तुमची सकाळी सगळे कामं आवरल्यानंतर केंद्रात जाणं, त्यानंतर पोथीची सगळी तयारी करणं, पूजा मांडणी करणं आणि त्यानंतर तुम्हाला पोथी वाचायची आहे. मग पोथी वाचायला जर वेळ झाला म्हणजे बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला चुकू नये यावेळेस जी स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे ती करायची नाही, कारण स्वामी समर्थ महाराज दत्त महाराजांचे अवतार आहेत. त्यामुळं त्यांची जी भिक्षेची वेळ असते दत्त महाराजांची, यावेळेस आपण कोणतीही बारा ते साडेबारा या वेळेत कोणतीही सेवा करत नाही. त्यामुळे तुम्हाला या वेळेत चुकूनही सेवा करायची नाही. त्यामुळे शक्य असेल बारा साडेबारा झाले असेल त्यावेळेत तुम्ही वाचू नका. त्यानंतर तुम्ही एकच्या नंतर केव्हाही वाचू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण जी पोथी आहे ती वाचून घ्यायची आहे. मी आधीच सांगितलं, पोथी व्यवस्थित वाचा, कुणाशी बोलू डोलू नका, मोठ्याने वा पोथी वाचू नका. तुम्हाला आवाज येईल तेवढ्याच आवाजात तुम्हाला ती पोथी वाचायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोथी झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. नैवेद्य तुम्ही अगदी मिठाई किंवा महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात, वरण भात भाजी पोळी तुम्ही काहीही करू शकतात, असं काही नाही.
स्वामी समर्थ कर्ज
खडीसाखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही महाराजांना दाखवू शकतात. तुम्हाला जसंही शक्य असेल तसं तुम्ही करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आता आरती स्वामी समर्थाची जी ही आरती आहे ती करायची आहे. आता तुम्ही सर्वप्रथम जी गणपतीची आरती आहे सुख करता दुःख हरता ती आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर स्वामी महाराजांची जी दुसरी आरती आहे ती म्हणायची आहे. शक्य असेल तर पाच म्हणा, शक्य असेल तर दोन म्हणा. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि न चुकता महाराजांना मुजरा करायचा आहे, डोकं ठेवायचं आहे, नमस्कार करायचा आहे. महाराजांना सांगायचं आहे तुम्ही आज गुरुवार हा माझ्याकडून करून घेतला, यानंतर पुढचे जे असे दहा गुरुवार राहिले आहेत ते सुद्धा माझ्याकडून तुम्ही असे करून घ्या, त्यात काही विघ्न येऊ देऊ नका. आणि जी तुमची इच्छा आहे ती महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. तसंही तुम्ही महाराजांना जर तुमची इच्छा सांगितली नाही तरी महाराज कुणाचंही देणं ठेवत नाही. त्यांना माहिती आहे की तुम्ही हे गुरुवार कशासाठी केले आहेत. घरात सुख शांती समृद्धीसाठीच आपण गुरुवार किंवा जे व्रत आहे ते करत असतो. आपलं तरी दुसरं मागणं काय आहे. त्यामुळं तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी काम आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, उपवास करावा का? तर खरंच सांगते, शक्य असेल, तब्येतीला झेपत असेल तर गुरुवार करा, नाही तर फोर्स नाही की तुम्ही महाराजांचे गुरुवार करत आहात आणि आम्हाला उपवास झेपत नाही, उपवास करावाच लागेल असं काही नाही. आता उपवास कोण करतात? अगदी जे डाएटला आहेत ते उपवास करतात, कुणाला काही प्रॉब्लेम आहेत किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अगदी रोज काही ना काही खात असतो खात असतो मग त्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्या शरीराला थोडासा आराम मिळावा यासाठी अनेक जण उपवास करतात. तुम्हाला जसं शक्य असेल तर तुम्ही करू शकतात, पण तुम्हाला उपवास करण्याचा फोर्स मी तरी करणार नाही आणि नाही केला तरी चालतं. कोणत्या पोथीमध्ये नाही की तुम्ही उपवास करावा. उपवास म्हणजे काय, आपण जे दिवसभर खूप खातो त्याला पोटाला थोडासा आरामसाठी उपवास करावा लागत असतो. शक्य असेल तर करा, नाहीतर काही गरज नाही. तुम्ही अगदी सकाळी न काही खाता जी पोथी आहे ती पूर्ण करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मांसाहार करायचं का, तर बघा या दिवशी तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका. घरात सुद्धा कुणाला आणायला सांगू नका. या दिवशी नाही म्हणजे नाही. तुम्ही अगदी शुक्रवारी बुधवारी आणू शकता, काही प्रॉब्लेम नाही. घरचे ऐकत नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. कुणाला चिडून वाद करून वाद घालून आपण एखादी सेवा करू शकतो का? नाही. त्या सेवेला आपलं सुद्धा मन लागणार नाही आणि ती सेवा सुद्धा आपल्याकडून पूर्ण होणार नाही. त्यामुळं तुम्ही जे मांसाहार आहे त्या दिवशी स्किप करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर हो, तुम्ही गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं. तसे तुम्ही गुरुवारी करत असाल अतिशय उत्तम, पण तुम्ही जेव्हा स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार आहे ते करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागणार आहे. त्यानंतर या दिवशी कांदा लसूण वर्ज्य आहे का? शक्य असेल तर टाळा, शक्य नसेल तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण या दिवशी शक्य असेल तर कांदा लसूण खाणं वर्ज्य आहे. त्यानंतर आता काही नियम तर काही नाही, एवढेच नियम आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहात. एका एक दिवशी जे एकवीस अध्याय आहे ते पूर्ण करणार आहात. मग या दिवशी तुम्ही पर अन्न घेऊ नका, कुणाच्या घरी जाऊन काही खाऊ नका, त्यासोबत काही अडचणी असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अकरा गुरुवार करणार आहोत. मग अकरा गुरुवारी अमावस्या आली तर अमावस्या जर सकाळ दुपारून लागत असेल बाराच्या नंतर तर तुम्ही तुमचा जो गुरुवार आहे त्या गुरुवारची जी पू पोथी आहे, पूजा आहे ती सकाळी लवकर करून घेऊ शकतात. पण जर सकाळीच अमावस्या अमावस्या जी तिथी आहे ती जर सकाळीच लागत असेल तर तुमचा तो गुरुवार स्किप होणार आहे, तुम्हाला पुढचा एक गुरुवार करावा लागणार आहे. पण जी सेवा आहे म्हणजे पोथी आहे ती तुम्ही वाचली तर चालेल, नाही वाचली तसंही काही नाही. पण या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त नामजप करायचा आहे, कारण नामजपामध्ये अतिशय अशी मोठी शक्ती आहे. त्यामुळं तुमच्याकडून जर तो गुरुवार नाही झाला तर तुम्ही पुढचा गुरुवारी करू शकतात. आता या दिवशी एकादशी आली तर त्या दिवशी तो गुरुवार चालत नाही. तुम्हाला चतुर्थी असेल आणि चतुर्थी असेल तर तुम्हाला या दिवशी तो गुरुवार धरता येणार नाही. पण तुम्ही जर चतुर्थी करत नसाल तर तुमचा हा गुरुवार मोजला जाईल. तुम्हाला जर एकादशी नसेल तर तुम्हाला हा सुद्धा गुरुवार मोजला जाईल. ज्यांना एकादशी असतात त्यांचा हा गुरुवार जाणार आहे. तुम्हाला जर एकादशी नसेल तर तुमचा हा गुरुवार जो आहे तो अकरा गुरुवारमध्ये काउंट होणार आहे. त्यानंतर आता मासिक धर्म आला तर आमचा एखादा गुरुवार गेला तर मग काय करावं, तर तुम्ही पुढच्या गुरुवारी ती पूजा करावी. घरात कुणी असेल करण्यासारखं तर पूजा मांडणी करू शकतात, पण स्वतः तुम्ही पूजा करणार नाही तर काही मांडणी करण्याची गरज नाही. त्यासोबत काही अचानक गावी जावं लागलं, काहीतरी काम निघलं तर तुम्ही उपवास करू शकता किंवा जी पोथी आहे ती सकाळी लवकर करून जाऊ शकता. शक्य नसेल बुधवारीच गेले, शनिवारी येणार असाल तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुमच्याकडून जेवढा होईल तेवढा गुरुवारी जप करायचा आहे. जी जपमाळ आहे ती आपल्या जवळच ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्हाला न चुकता जो श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे त्याचा जप करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता उद्यापन कधी करायचं, तर आता तुमचे जेही गुरुवार आहे ते गुरुवार तुमचे आता किती दिवस होणार आहेत, काही ना काही अडचण येणार आहेत. असं नाही की पूर्णच्या पूर्ण अकरा गुरुवार होणार आहे. अकरा गुरुवार झाले अतिशय उत्तम, पण काही ना काही आता महिला म्हणल्यानंतर अडचणी येणार आहेत. मग काही अडचणी आल्या तर तुमचे जे गुरुवार आहे ते तुम्हाला पूर्ण करायचे आहे आणि अकरा गुरुवार तुम्हाला पूर्ण करायचे आहे. बघा, या अकरा गुरुवारने अनेक भाविक भक्तांना खूप चांगला रिझल्ट आला आहे. त्यांच्या अनेक इच्छा महाराजांनी पूर्ण केल्या आहेत, कारण तुम्ही साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात आणि तोही वार गुरुवार. मग यासोबत तुमची कोणती इच्छा असू द्या ती महाराज लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तुम्ही न चुकता एक मांडी श्री स्वामी समर्थ सारामृताचं जे पारायण आहे ते करत आहात आणि त्यासोबतच तुम्ही काही नियम वगैरे सुद्धा पालन करत आहात. मग स्वामी समर्थ महाराज तुमची कोणतीही इच्छा असू द्या, अगदी तुमची तिसऱ्या चौथ्या गुरुवारपर्यंत ती इच्छा पूर्ण होणार आहे. अशी अनेक भाविकांना याची प्रचिती आली आहे, तुम्हाला सुद्धा येईल, मला सुद्धा आलेली आहे. त्यामुळे हा जो गुरुवार आहे तुम्हाला शक्य असेल फराळ करून करा, शक्य असेल जेवण करून करा, तुम्हाला जसे तुमच्या तब्येतीला झेपत असेल तसं तुम्ही करू शकतात. बघा, अतिशय साधी सोपी आणि सुंदर माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. त्यामुळं व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.